अ, जय भीम. मी वसंत आनंदराव गोवंदे, अम, राहणार शेंबोली, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड. आज आपण या ठिकाणी त्रिरत्न बौद्ध विहार शेंबोली याच्या प्रांगणामध्ये उभे आहोत आणि मागे आपण जे बघतोय की प्रशस्त असं त्रिरत्न बौद्ध विहार, याची जी संकल्पना आहे ती संकल्पना जर मुळात कुणाची असेल तर ती आहे आम्रपाली महिला मंडळ शेंबोली यांची. आज घडीला एवढं मोठं अ, बौद्ध विहार तेही स्वबळावर बांधण्याचं कार्यकर्तृत्व जर कोणी केलं असेल तर ते आमच्या शेंबोली येथील आम्रपाली महिला मंडळाने केलेलं आहे. साधारणपणे दोन हजार अकराच्या दरम्यान आमच्या इथल्या माता भगिनींनी, आयांनी, बहिणींनी अक्षरशः पौर्णिमेला दहा दहा रुपये जमा करून, प्रत्येक घरातून दहा रुपये जमा करून अक्षरशः त्यांनी एवढा मोठा निधी उभा केलेला आहे. आणि जो काही निधी उपलब्ध होतो किंवा झालेला आहे पौर्णिमेच्या सं संदर्भाने तो गरजू व्यक्तीला देऊन त्या बदल्यामध्ये काहीतरी त्यांच्याकडून थोडी अपेक्षा ठेवून जो निधी मिळवलेला आहे त्यातून एवढी मोठी साधारणपणे ही वास्तू या ठिकाणी उभी राहिलेली आहे. आणि या वास्तूसाठी आम्रपाली महिला मंडळाच्या शिवाय अजिबात कुठल्याही स्थानिक स्वराज्य संस्था म्हणा किंवा जिल्हा परिषद म्हणा, ग्रामपंचायत म्हणा, पंचायत समिती म्हणा किंवा आमदार किंवा खासदार याकडून कुठल्याही पद्धतीचा एक रुपयाचाही आपण या ठिकाणी मागणी केलेली नाही किंवा त्यांनी आप आपल्याला कुठल्याही पद्धतीची शासकीय मदत मिळाली नाही. तरीसुद्धा एवढं अवाढव्य असं त्रिरत्न बौद्ध विहारा विहार या ठिकाणी पूर्ण होण्याच्या प्रतीक्षेमध्ये आहे आणि निश्चितच आम्रपाली महिला मंडळ हे पूर्ण करेल. आणि दुसरा सांगण्याचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या ठिकाणी जे आम्रपाली महिला मंडळ आहे हे सर्व शेतामध्ये मोलमजुरी करून अक्षरशः घामाचा पैसा त्यांनी या धम्मकार्यामध्ये उपलब्ध करून दिलेला आहे. खरोखर मी व्यक्तिशः आम्रपाली महिला मंडळांचे या ठिकाणी आदर्श मानू इच्छितो, त्यांना त्रिवार प्रणाम करू इच्छितो की त्यांनी खरोखर एक समाजापुढं एक आदर्श निर्माण केलेला आहे. नुसता नुसतंच त्रिरत्न बौद्ध विहाराची वास्तू उभारणं हा त्यामागचा संकल्प नसून यानंतर या त्रिरत्न बौद्ध विहारामध्ये आम्हाला सुसज्ज अशी ग्रंथालयाची निर्मिती करायची आहे, जेणेकरून पहिलीपासून ते दहावीपर्यंत जे काही अभ्यास असेल आणि त्यापुढं बारावी आणि त्याही पुढं यू पी एस सी आणि एम पी एस सीच्या माध्यमातून आम्हाला शासकीय कर्मचारी घडवायचे आहेत आणि तो संकल्प आमचा या आम्रपाली महिला मंडळाचा आहे. त्यामुळे निश्चितच आम्रपाली महिला मंडळाचं या ठिकाणी कौतुक करावं लागेल, त्यांना प्रणाम करावं लागेल आणि मा मी व्यक्तिशः त्यांना त्रिवार वंदन करतो आणि त्यांच्या कार्याला या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम.